नमस्कार श्रोते हो, काही वेळेला पती पत्नी दोघांच्यातही दोष नसला तरी बरेच वर्ष संतान प्राप्ती होत नाही. नोकरी धंद्यात सतत अडथळे येतात, उशिरा विवाह होतात, काही वेळेला घरात अपमृत्यू होतो, कौटुंबिक नैराश्य येते, शिक्षणात अडथळे येतात, कर्जबाजारीपणा वाढतो, वेड, घरात सतत आजारपण, फसवणूक यावर काय उपाय आहे तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. कालसर्प योगावर अत्यंत प्रभावी तोडगा व या सर्व संकटावर मात करण्यासाठी नागपूजा विधी करायचा असतो. दर महिन्यात दोन पक्ष असतात, पहिला शुद्ध पक्ष व दुसरा वद्य पक्ष. प्रत्येक पक्षात एक पंचमी तिथी येते, त्या तिथीला शुद्ध पंचमी आणि वद्य पंचमी असे म्हणतात. पंचमी तिथीला नागपूजा विधी करावायचा असतो. पूजेच्या सुरुवातीला तुम्ही हा मंत्र म्हणावा. अनादिष्ट गोत्रेभ्यो अनादिष्ट प्रेतेभ्यो बालयुव वृद्धभ्यो सात्विक राजस तामसेभ्यो वायुरूपस्थ अंतरिक्षस्थ भूमिरूपस्थ दिव्य अंतरिक्षस्थ आगतम सुस्वागतम. गव्हाचे पीठ घेऊन ते दुधात मळायचे आणि त्या पिठात थोडी हळद घालायची. नंतर त्या पिठाचे बोटभर लांबी एवढे 5 नाग व 1-2 बोट लांब एक नागिन तयार करायची. स्नान झाल्यावर ही नागिन पिल्लांसहित एका पाटावर ठेवून त्यांना हळद, कुंकू, पांढरी फुले, साळीच्या लाह्या व्हायच्या. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून जेवण करावे. सूर्यास्तानंतर सर्व नाग निर्माल्यासहित एका झाडाच्या बुंद्याशी ठेवावेत. म्हणजे हे सर्व नाग पृथ्वीला दान केल्याचे पुण्य आपल्याला लाभते. ही पूजा संध्याकाळी तुम्ही केली असल्यास दुसऱ्या दिवशी ती पूजा एखाद्या झाडाखाली विसर्जित करावी. दर महिन्याच्या शुद्ध व वद्य अशा 2 पंचम्या येतात. तिसऱ्या महिन्यात 5वी पंचमी येते. या पंचमीला उद्यापन करायचे असते. या दिवशी उद्यापनाच्या दिवशी उडीद घातलेले तांदळाचे किंवा अन्य पिठाचे वडे करावे. केळीच्या पानाचे 3 तुकडे घेऊन प्रत्येक पानावर थोडे थोडे वडे व तांदळाची खीर ठेवून प्रसाद काढावेत. एक पान तुमच्या कुलदेवतेला नैवेद्य दाखवावा, दुसरा नागदेवतेला व तिसरा गाईला नैवेद्य खायला द्यावा. नागदेवतेचा प्रसाद निर्माल्यासहित झाडाच्या बुंद्याशी ठेवून द्यावा. कुलदेवतेचा प्रसाद सर्वांनी खावा. गाईचा नैवेद्य गाईलाच खायला द्यावा. शेषनागाने पृथ्वीला आपल्या डोक्यावर पेललेले आहे, त्यामुळे आपण त्यांचे ऋणी आहोत.
जो भूभार नाग शेषनागाने पेलला आहे त्याची आपण अंशतः फेड केल्यामुळे कुलदोष, सर्पदोष वगैरे सर्व नाहीसे होऊन तुमच्या लग्नातील अडचणी, तुमच्या नोकरी धंद्यातील अडचणी, संतान प्राप्तीतील अडचणी व घरातील खूपसे प्रॉब्लेम, खूपसे अडचणी तुमच्या नष्ट होतात, नाहीशा होतात. तुमच्या अडलेली सर्व कामे या उपायामुळे नक्कीच पूर्ण होतात. तुम्ही हा उपाय करून पाहिला, काहीच हरकत नाही. या व असे अनेक उपाय ऐकण्यासाठी, जीवनात येणाऱ्या अडीअडचणीवर तोडगा जाणून घेण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.